नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आदिवासी ग्रामपंचायतमध्ये अनेक प्रकारे त्यांची फसवणूक होते व त्यांच्यावर अन्याय अत्याचार होतो. जेव्हापासून भारत स्वतंत्र झाला आहे तेव्हापासून आदिवासींवर जमिनीच्या संदर्भामध्ये अनेक अ, या ठिकाणी समस्या होतात. आपल्यासोबत काही अ, आदिवासी बांधव या ठिकाणी आले. धुळे तालुक्यातील म्हणा, जिल्ह्यातील म्हणा, नवापूर असेल, साक्री असेल व सातपुडा अ, विभाग असेल, उत्तर महाराष्ट्रामधील अनेक ठिकाणचे जे आदिवासी बांधव आहे ते या ठिकाणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी अ, या ठिकाणी आले आहेत. आपल्यासोबत गावित सर आहे, आपण त्यांना काही प्रश्न विचारू. अ, सर, आज आपण ह्या ठिकाणी कुठल्या कामासाठी आले?
आम्ही या ठिकाणी अ, जे काही संविधान, लँड रेव्हेन्यू रूल्स आणि ट्रेझरी रूल्स याप्रमाणे जे काही आमचं एकोणीसशे पन्नास पासून जेव्हा संविधान लागू केलं तेव्हापासून तर आतापर्यंत आमचा जो हक अधिकार होता आदिवासी समाज भारत सरकार कुटुंब परिवारचा, तो काय आम्हाला भेटला नाही आणि त्याच्यासाठी आम्ही साहेबांना निवेदन दिलं आणि ते निवेदन साहेबांनी स्वीकारलं आणि जे काही हक अधिकार आहे तो तुमचाच आहे असं म्हणून साहेबांनी सांगितलं. तर आम्हाला आता हे जे काय पुढचं का हक अधिकार कसा मागायचा आणि कशा पद्धतीने मागितला जातो तो आपल्या आम जनतेला किंवा समाजाला माहित नव्हता. तर ते आम्ही ग्रामसभा लावून ग्रामसभेमध्ये तलाठी असो, ग्रामसेवक असो, गावकरी असो, प्रत्येक समाजाचा हक अधिकार आहे संवैधानिक, पण ह्याच्यामध्ये डावललं गेलं. डावललं याच्यासाठी गेलं कारण हे देशामध्ये जे काही व्यापारी म्हणा, कर्मचारी म्हणा, पुढारी म्हणा, हे दुसऱ्याचं पोट पकडून चालत होते. संविधानाला कोणी मानत नव्हतं, लँड रेव्हेन्यू रूल्स आणि ट्रेझरी रूल्सला कोणी मानत नव्हतं. त्याच्यासाठी आम्ही साहेबांना निवेदन दिलं आणि ते निवेदन साहेबांनी स्वीकारलं आणि साहेबांनी सांगितलं की बाबा हे तुमचंच आहे आणि तुम्हाला भेटायलाच पाहिजे असं त्यांनी सांगितलं.
सर, आपण कुठल्या गावावर?
मी शिरपूरचे.
आपली काय मागणी होती?
आपली मागणी यायची, आदिवासीला मिळायला पाहिजे, भेटायला पाहिजे, गरम सभा घ्यायला पाहिजे, आदिवासी समाजाला अत्याचारी नको व्हायला पाहिजे, बरोबर. आदिवासीला पलाट भेटायला पाहिजे, पलाट म्हणजे अतिक्रमणासाठी, बाकी आदिवासीला भेटत नाही, गरम पंचायत मध्ये येऊ देत नाही. ही आमची ही आमची मागणी आहे, ही माझी विनंती आहे.
आपण कुठल्या अ, जिल्हा अ, याच्यामध्ये?
शिरपूरचे, हा, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे, जिल्हाध्यक्ष आहे दादा मी, शिरपूर तालुका जिल्हाध्यक्ष आहे मी.
सर, सर, हे हे जे तुम्ही म्हणतात की अ, भारत स्वतंत्र झाल्यापासून, संविधान लागू झाल्यापासून असे किती लोक असेल ते वंचित असेल या गोष्टी?
जवळजवळ मी तर माझा अंदाज सांगतो, मी जेव्हा स्टडी केली, सर्वे केलं सगळीकडे देशामध्ये, तर जवळजवळ शंभर टक्के वंचित आहे.
वंचित आहे.
आणि जे जे शिकलेले सवरलेले आहे, जे डिग्र्या घेऊन काम करताय ते तर अजिबात समाजाकडे लक्ष देत नाही, ते स्वतःच्या स्वार्थासाठी जगतात असं मला अं, माझं स्वतः स्वतःचं मत व्यक्त करतो.
तर एक आता शेवटचा प्रश्न असेल, तुमची आता ही मागणी यांनी पूर्ण केली, तुम्ही काय संदेश देणार समाजाला?
कारण समाजाला हा संदेश दे- देणार की बुवा याच्या पुढे काही चुका करू नका आणि आपले लोक पण समाजाकडनं किंवा अधिकाऱ्यांकडनं जे काय खरी माहिती आहे ते घेत नाही आणि आपलं आपलंच काहीतरी कारभार करत बसतात. तसं नसतं. संविधान आहे, लँड रेव्हेन्यू रूल्स आहे, ट्रेजरी रूल्स आहे, कलेक्टर साहेब आहे, तुमचे प्रांत साहेब आहे, गट गट विकास अधिकारी साहेब आहे, यांना भेटायला पाहिजे, निवेदन द्यायला पाहिजे आणि जो आपला हक अधिकार आहे तो मागायला पाहिजे.
तुम्ही बघू शकतात, शिरपूर असेल, नवापूर असेल, या भागातून बरेचसे आदिवासी बांधव या ठिकाणी आले आणि त्यांची मागणी माननीय जिल्हाधिकारी यांनी मंजूर केली असं देखील त्यांनी यावेळेस सांगितले. आदिवासींच्या अनेक समस्या आहेत, त्यांनी काही नेते त्यांची फसवणूक करतात असं देखील गावी दादांनी यावेळेस प्रतिक्रिया देताना सांगितलंय.
हो हो हो
तर आज त्यांची जी मागणी पूर्ण झाली त्याबद्दल शासनाचे ते अं, शासनाने त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या या संदर्भामध्ये त्यांनी देखील त्यांचं यावेळेस आभार व्यक्त केले.
आभार मान.
कॅमेरामॅन पप्पू अन्सारी सह जॉनी पवार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र.